आपल्या मुलामध्ये A D H डीची लक्षणे आहेत, पण याचे निदान आणि उपचार कसे केले जातात? नमस्कार, मी Doctor Trupti Bhosale, pediatric neurologist at Neuron Child Neurology Centre, Kolhapur. बालमेंदुचे अंतरंग या सिरीजच्या लास्ट एपिसोडमध्ये आपण A D H D म्हणजेच लहान मुलांमधील अतिचंचलता याची लक्षणे काय आहेत, कारणे काय आहेत याबाबत सविस्तर माहिती घेतली आहे. पण या सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण A D H डीचे निदान आणि उपचार कसे केले जातात याबाबत अधिक माहिती घेणार आहोत. सो मेजॉरिटी ऑफ मुलांमध्ये A D H D he single disorder नसून यासोबत अनेक कोमॉर्बिडिटीज असू शकतात, जसे की कंडक्ट डिसऑर्डर्स म्हणजे वस्तू फेकणे, मारणे, एज आणि सोशली इनअप्रोप्रिएट बिहेवियर करणे. त्याचबरोबर लर्निंग डिसॅबिलिटी म्हणजेच अध्ययन अक्षमता, यामध्ये शालेय अभ्यासक्रमामध्ये मुले बऱ्यापैकी मागे असतात. त्याचबरोबर language delay, autism, anxiety disorders, behavioural issues अशा अनेक कोमॉर्बिडिटीज असू शकतात. याशिवाय याबरोबरच there are some mimics of A D H D, म्हणजेच अशा काही कंडिशन्स ज्या दिसताना A D H D सारख्या दिसत असल्या तरी प्रत्यक्षात वस्तुस्थिती वेगळी असू शकते. So let's have a look of mimics of A D H D. यातलं सगळ्यात पहिलं मिमिक आहे ते म्हणजे इंटेलेक्च्युअल डेफिसिट, म्हणजेच बुद्ध्यांक कमी असणे. मुळात एखाद्या मुलाचा किंवा मुलीचा बुद्ध्यांक कमी असल्यामुळे या कारणामुळे त्या मुलाचा किंवा मुलीचा शालेय परफॉर्मन्स कमी असू शकतो किंवा या मुलांमध्ये बिहेवियरल इश्यूज असू शकतात. अशा वेळी हे इनअटेन्शन आहे किंवा हायपर ॲक्टिव्हिटी म्हणजे अतिचंचलता आहे असा गैरसमज होऊ शकतो. पण इंटेलेक्च्युअल डेफिसिट आणि A D H D या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. यामुळे याचे योग्य ते निदान होऊन त्यानुसारच उपचार करणे खूप गरजेचे आहे. आणखी एक मिमिक आहे ते म्हणजे अन्झायटी डिसऑर्डर्स आहेत. त्याचबरोबर ओ सी डीज म्हणजेच ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर्स, ज्यामध्ये मुले रिपीटेडली एखादी गोष्ट करत असतात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं मिमिक आहे ते म्हणजे ॲब्सेन्स सीझर्स. हा एक फिटचा प्रकार आहे ज्यामध्ये मुले काही सेकंदांसाठी स्तब्ध होतात, टक लावून बघतात म्हणजे स्टेअर करतात आणि या दरम्यानचे त्यांना काही आठवत नसते. ही एकदम सटल लक्षणे असल्यामुळे बऱ्याचदा पालकांच्या किंवा शिक्षकांच्या लक्षात येत नाहीत. पण अशा मुलांमध्ये बऱ्याचदा सुरुवातीच्या काळामध्ये शाळेतून तक्रार येऊ लागते टीचरांकडून की आपल्या मुलाचे किंवा मुलीच्या शाळेत लक्ष नसते किंवा गोष्टी विसर विसरू लागतो. This can be easily confused with inattention.
पण हा एक फिटचा प्रकार आहे, त्यामुळे अशा केसेसमध्ये careful history taking, proper examination आणि accurate diagnosis is very essential. So अशा वेळी योग्य वेळी पेडियाट्रिक neurologist चा सल्ला घेणं खूप महत्त्वाचे आहे. सो अशा सर्व गोष्टी म्हणजेच कोमॉर्बिडिटीज किंवा मिमिक्स लक्षात घेऊन सर्वप्रथम एखाद्या मुलाला ADHD आहे याचे क्लिनिकल निदान केले जाते. पण ADHD चे निदान करण्यासाठी काही विशिष्टच ब्लड टेस्ट आहेत किंवा ब्रेन स्कॅनिंग करायची अजिबात गरज नसते. पण याला काही एक्सेप्शन्स आहेत, म्हणजेच अपवाद आहेत. जसे की काही मुलांना फिट येत असतील, म्हणजेच कन्व्हल्जन्स असतील किंवा पेरिनेटल इन्सल्टची हिस्ट्री असेल. याचबरोबर काही सिंड्रोमिक पेशंट्समध्ये गरज लागल्यास डॉक्टर काही नेसेसरी इन्व्हेस्टिगेशन सांगू शकतात. एखाद्या मुलाला ADHD आहे हे जेव्हा क्लिनिकमध्ये आम्ही बघितल्यानंतर आमच्या लक्षात येतं, तेव्हा सर्वप्रथम या मुलामध्ये ADHDचा नेमका प्रकार कोणता आहे हे बघितणं फार गरजेचे आहे. There are three types of A D H D. यामधला सगळ्यात पहिला प्रकार आहे तो म्हणजे हायपर ॲक्टिव्हिटी आणि इम्पल्सिव्हिटी. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे इनअटेन्शन आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे कंबाईंड, ज्यामध्ये हायपर ॲक्टिव्हिटी, इम्पल्सिव्हिटी याचबरोबर इनअटेन्शन या सर्वांचे एकत्रित सिम्पटम्स दिसून येतात. सो या सर्वांवरून सगळ्यात पहिल्यांदा ADHDचा नेमका कोणता टाईप आहे याच्यासाठी मुलांची सायकोलॉजिकल असेसमेंट केली जाते आणि त्यानुसार ट्रीटमेंट सुरू केली जाते. ADHDच्या ट्रीटमेंट पार्टबद्दल माहिती घेण्यापूर्वी मला पालकांना इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते, ते म्हणजे A D H D has a pattern. म्हणजेच मुलांमध्ये साधारण तिसऱ्या चौथ्या वर्षी ही चंचलता सुरू होते आणि it is at the peak of at the seven to eight years of age, म्हणजे वयाच्या सात ते आठव्या वर्षी ही चंचलता सर्वात जास्त असते आणि यानंतर ही हळूहळू कमी होऊ लागते. पण बऱ्याच मुलांमध्ये ही अतिचंचलता किंवा हायपर ॲक्टिव्हिटी तर कमी होते, पण साधारण तीस ते चाळीस टक्के मुलांमध्ये इनअटेन्शन हे बऱ्यापैकी मोठ्या वयापर्यंत सुद्धा राहू शकते. सो पालकांना मला इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते, हे आवर्जून लक्षात ठेवावं की it's not a miracle, we may need long term treatment आणि यामध्ये कन्सिस्टन्सी फार महत्त्वाची आहे. The fact is not only child suffers but the entire family of the child suffers. म्हणून इथे ADHDच्या ट्रीटमेंटमध्ये पॅरेंट एज्युकेशन आणि पूर्ण फॅमिलीची इन्व्हॉल्वमेंट हे दोन खूप महत्त्वाचे पार्ट आहेत. Actually it is a team work of doctors, special educators, therapist, त्याचबरोबर सायकोलॉजिस्ट, पॅरेंट्स, पूर्ण फॅमिली आणि स्कूल टीचर्स या सर्वांचे हे टीमवर्क आहे. सो अशा पद्धतीने एखाद्या मुलामध्ये ADHDचे निदान झाले तर स्टेप बाय स्टेप अप्रोच करून त्याची ट्रीटमेंट करणं खूप महत्त्वाचे आहे. ट्रीटमेंट ऑप्शन्समध्ये मेडिसिन्स आहेत, थेरपीज किंवा मेडिसिन्स आणि थेरपी या दोन्ही गोष्टींचा वापर केला जाऊ जाऊ शकतो. अगदी लहान मुलांमध्ये म्हणजे साधारण चार ते सहा वर्षे वयोगटामधल्या मुलांमध्ये mostly we prefer behavioural modification program किंवा ऑक्युपेशन थेरपीज. पण थोड्या मोठ्या मुलांमध्ये थेरपीज बरोबर मेडिसिन्स देखील वापरले जाऊ शकतात. सो सगळ्यात पहिल्यांदा बिहेवियरल मॉडिफिकेशन प्रोग्राम याबद्दल डिटेलमध्ये माहिती घेऊया. बिहेवियरल मॉडिफिकेशन प्रोग्राम किंवा बिहेवियरल थेरपीमध्ये नेमकं काय केलं जातं?
तर यामध्ये लहान मुलांमधील चुकीचे वागणे डिस्करेज केले जाते आणि त्यांच्या चांगल्या सवयी किंवा गुड हॅबिट्स या एन्करेज केल्या जातात. अनेक पद्धतीने या गोष्टी साध्य करता येऊ शकतात, जसे की रिस्पॉन्स कॉस्ट आहे किंवा रिवॉर्ड अँड कन्सिक्वेन्सेस वगैरे. यामध्ये रिवॉर्ड कन्सिक्वेन्सेसबद्दल सगळ्यात पहिल्यांदा पाहूयात. तर रिवॉर्ड अँड कन्सिक्वेन्सेसमध्ये एखाद्या मुलाने होमवर्क पूर्ण केला किंवा दिलेला टास्क सांगितलेल्या वेळेमध्ये आणि सूचना पालन करून तो पूर्ण केल्यास त्या मुलांना एखादे रिवॉर्ड देणे किंवा बक्षीस देणे, जसे की स्टार देणे, आवडीचा पदार्थ देणे किंवा मुलांसोबत खेळणे, एखादं चॉकलेट देणे किंवा त्यांच्यासोबत क्वालिटी टाईम स्पेंड करणे, आपल्यासोबत बाहेर घेऊन जाणे, असे आपण रिवॉर्ड्स देऊ शकतो. पण इथे पालकांनी एक गोष्ट लक्षात ठेवणे फार महत्त्वाचे आहे की हे रिवॉर्ड्स किंवा जे बक्षीस देतोय हे फार कॉस्टली असू नये किंवा अशा पद्धतीचे असू नये ज्यामुळे मुलांना वाईट सवयी लागतील किंवा त्यांच्यामधला हट्टीपणा वाढू शकतो. त्याचबरोबर रिस्पॉन्स कॉस्ट आहे. या पद्धतीमध्ये एखाद्या मुलाने सांगितलेल्या सूचनानुसार टास्क कंप्लीट केला नाही किंवा योग्य वर्तन केले नाही तर जे रिवॉर्ड दिले जाते ते देऊ नये आणि ते त्या मुलांना समजेल अशा भाषेमध्ये आपण समजून सांगणं फार गरजेचे आहे. अशा पद्धतीने चुकीचा रिस्पॉन्स मुलांमध्ये जो येतोय तो आपण सप्रेस करू शकतो. याचबरोबर टाइम आउट अशा अनेक पद्धतीने बिहेवियरल मॉडिफिकेशन प्रोग्राम केला जाऊ शकतो. त्याचबरोबर आणखी थेरपीचा प्रकार आहे तो म्हणजे occupation therapy, which helps to reduce hyper activity in children and improve the attention span of the children. पुढचा ट्रीटमेंट ऑप्शन आहे तो म्हणजे मेडिकेशन्स. मेडिकेशन्समध्ये जनरली स्टिम्युलन्स आणि नॉन स्टिम्युलन्स वापरले जातात, but I will not go in detail about each drug here. त्याचबरोबर मला आणखी एक गोष्ट हायलाईट करायची आहे ती म्हणजे A D H D, autism किंवा कोणत्याही बिहेवियरल इश्यूजमध्ये जनरली मेडिकेशन्स आणि थेरपी या दोघांचा कंबाईन इफेक्ट किंवा आउटकम हा बेटर असू शकतो. Conditions may vary. आणखी एक गोष्ट आहे ते म्हणजे मेडिकेशन्सबद्दल पालकांच्या किंवा समाजाच्या मनामध्ये अनेक गैरसमज, शंका आहेत किंवा अंधश्रद्धा आहेत, जसे की या औषधांचा मेंदूवरती दुष्परिणाम होतो का, या औषधांची सवय लागेल किंवा ही औषधे आयुष्यभर घ्यावी लागतील का. पण यापैकी बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे काही दुष्परिणाम असू शकतात, जसे की भूक कमी लागणे किंवा हाय डोसेस असतील तर मुलांना झोप वगैरे येणे असे दुष्परिणाम असू शकतात. पण काही मेडिसिन जर खरंच सूट होत नसतील तर डॉक्टर ते चेंज करू शकतात. यामुळे कोणतीही समस्या असेल तर घाबरून जाऊन गैरसमज न करता आपल्या डॉक्टरांशी योग्य त्यावेळी संवाद साधून शंका दूर करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. या उलट योग्य वेळी लवकरात लवकर योग्य ते उपचार चालू केल्यास अशा मुलांचा स्कूल परफॉर्मन्स, सोशल बिहेवियर आणि याचबरोबर मेंटल हेल्थ यामध्ये खूप जास्त प्रमाणात सुधारणा होऊ शकते.
So आजच्या एपिसोडच्या शेवटी I just would like to unveil certain facts of A D H D जे पालकांना माहिती असलेच पाहिजे, कारण समाजामध्ये ए डी एच डीबद्दल अनेक गैरसमज किंवा अंधश्रद्धा आहेत, जसे की ए डी एच डी हा बॅड बॅड पॅरेंटिंगमुळे होतो, पण असं अजिबात नाही आहे. ऑब्व्हियसली मुलांच्या संगोपनामध्ये पालकांचा सहभाग हा खूप महत्त्वाचा जरी असला तरी ए डी एच डीची कारणे आपण लास्ट एपिसोडमध्ये डिटेलमध्ये पाहिलीच आहे. त्यामुळे कुणालाही ब्लेम न करता आपण ती नक्कीच जाणून घेऊ शकता. आणखी एक पालकांना सतत प्रश्न असतो तो म्हणजे ए डी एच डी पूर्णपणे बरा होतो का? तर मेजॉरिटी ऑफ चिल्ड्रनमध्ये ए डी एच डी हा बरा होतो, they can outgrow of A D H D. पण साधारण व एक चतुर्थांश म्हणजेच वन फोर्थ मुलांमध्ये ही लक्षणे किंवा सिम्पटम्स हे मोठेपणी सुद्धा राहू शकतात. याचबरोबर आणखी एक मिथ आहे ते म्हणजे लेझिनेस आणि लॅक ऑफ डिसिप्लिन, म्हणजेच मुळातच ही मुले खूप आळशी आहेत, बेशिस्त आहेत, यामुळे चुकीचे वागतात का? तर हे पूर्णपणे चुकीचे आहे. ए डी एच डीची कारणे ही वेगळी आहेत, यामुळे या मुलांना ब्लेम न करता त्यांना समजून घ्या, सपोर्ट करा आणि योग्य वेळी योग्य ती ट्रीटमेंट चालू करणं खूप महत्त्वाचे आहे. सो I hope या दोन्ही एपिसोडमधून आपल्याला ए डी एच डीबद्दल बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन मिळाली असेल. So parents, stay informative and help your child outgrow of A D H D. ही माहिती आपणास आवडली असल्यास please do like, share and subscribe to our YouTube channel. याचबरोबर आपल्या मुलांना epilepsy, developmental delay, autism, A D H D किंवा स्नायूंचे आजार अशी कोणतीही न्यूरोलॉजिकल समस्या असल्यास आपण आम्हाला खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. आजच्या एपिसोडमध्ये इथेच थांबणार आहोत. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये. Thank you so much.